आहेत आपले पिल्ले, जाळी केलेली आहे त्यांना समधी, कारण दिवसभर ते इथंच असतात. ह्याच्यामध्ये झाडं लावलेले आहेत, तिथं आंब्याचे झाडं आहेत. हे आपलं रान आहे इकडं. तर आता मध्ये लिंबुनीचे ते झाडं भरपूर आहेत. हे पिल्ले बघा, तर हे बघा याच्याने किती आहे इकडं. तिथं जाऊन फटा तोडायचा आहे आपल्याला. तर इथून जाण्यासाठी इतकी भीती वाटण्यासारखं काहीच नाही. हे बघा खाली इकडे नदी आहे आणि भरपूरशी भीती अशी मला वाटत आहे, पण इलाज नाही, काम केल्याशिवाय भागत नाही. तर आता आपल्याला फटा तोडावाच लागेल, कारण फटा नाही टाकला तर पिले खातीन काय. इथून तर मने आपल्याला पलीकडे जायचं आहे. हे बघा मित्रांनो, आयचन म्हणजे भरपूर आयचन आहे. हे बघा पुढे कसे आहे, जायचं आपल्याला पुढे असंच दमाने. हे फटा तोडायचा आहे इथला, ह्याचा ही शिवरी तोडायची. आणि हा काही आपण मध्ये असं म्हणजे इकडं आंबे झाड, हे लिंबूनीचे ते झाड आहे ह्याच्यामध्ये अशा प्रकारे. हे बघा, हे आपले पिल्ले कसे खाते तर हे बघा. तर आता आपण सध्या फटा तोडू, बघू खाली तर बघा किती यायचं नाही आयचं ना, दुसरं काही नाही, सापाची भीती वाटते. आता आपण फटा तोडीत आहोत. फटा तोडण्यासाठी आपल्याला कमीत कमी त्या तिथपर्यंत जावंच लागेल. तिथपर्यंत गेलो तर कसं तरी फटा तोडता येईल. आणि फटा तोडण्यासाठी जाण्यासाठी तिथं जाण्यासाठी आपल्याला थोडीशी जागा करावंच लागेल. जागा नाही केली तर खाली जाणार कसा, ती अडचण आहे मित्रांनो. ओ हो हो हो, दमानी. तर बघा हे कसलं अडचण आहे मित्रांनो. खाली जायला खूप भरपूरशी भीती वाटते मला, पण आता पिलेली खाया टाकण्यासाठी जावंच लागेल. हे बघा इथं किती अडचण आहे. अशा अडचणात सापा बिपाची भीती जास्तच असते, बघू शकता तुम्ही. आता फटा तोडण्यासाठी माझ्या माहितीनं तिथं जाऊन तर फटा तोडावाच लागेल. तोडण्यासाठी आलेलो आहे मी, घरी येऊन तर पाठवले मला फटा तोडण्यासाठी. बघू शकता सध्या आता मी खिशातच आहे मोबाईल, बघू शकता तुम्ही. तर मग तिथं ह्या फट्यावर येणं मला आवश्यकच आहे, नाही तर मग खालून फटा मोडू नाही घेऊ. तर शक्यतो ह्या इथं येऊन मला हा वरचा फटा तर तोडणं आवश्यकच आहे. तर इथून इतक्या लांबून हात पुराल का नाही काही सांगता येणार नाही, पण फटा तोडला नाही तर पिल्ले खातील काय? तसं आहे पण मी आलेलो आहे इथं. बघू, जमलं असतं तोडू आपण फटा. फक्त आपण दुसरं काही नाही, सहकार्य फक्त एवढंच करा, सबस्क्राईब लाईक करू शकता. इतकं झटावं लागतं आहे मित्रांनो. तेवढं आलेलं आहे बघत तर सबस्क्राईब आणि लाईक कराच, एवढी इच्छा आहे माझी. ठीक आहे, फटा तोडीत आहे मी. फटा तोडणं पण सोपं काम नाही मित्रांनो. तर हा काही खाली नदी आहे आपली आणि इथं आयचण इतकं आहे की बघू शकता तुम्ही पण. तर आयचण म्हणजे आयचणच आहे. तर बघू आता फटा तोडीत आहे, बघा तुम्ही पण. फटा तोडणं तोडावं तर लागेलच, कारण तुटलेला आहे फटा. फटा शक्यतो माझ्या डोक्यावरच येईन फटा. अरे रे, हे बघा, फटा तुटलेला आहे आपला. तर आता हे फटा आता परत पलीकडे न्यावा लागेल. मला इथं भीती खूप वाटत आहे, कारण हे बघा आयचण किती आहे इथं, बघू शकता. हा काही पायाखाली पण बघा किती आयचण आहे. तर चला फटा थोडा आपण नेण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, तर ही कुऱ्हाड मी दुसऱ्या साईडला टाकीत आहे पलीकड. आता फटा वळण्याचा प्रयत्न करू. फटा वळण्यासाठी वाटत नाही वडण, पण आता नाही इलाज आहे, काम केल्याशिवाय. तर निघला तर हा फटा पलीकडे न्यावा कसा, त्याची पंचायत. हा फटा आपण घेऊन फटा निघाला आहे. आता फटा ओढून दुसऱ्या साईडला नेऊ. चला मित्रांनो, फटा तर आला आहे आपला. आता ह्या पिल्ल्यांकडे टाकायचा आहे. हा टाकण्यासाठी पण जाळीच्या वरून टाकावं लागेल, कारण थोडा फटा उचलण्यासाठी पण थोडीशी ताकद लावावीच लागेल. फटा उचलायला सोपं नाही, कारण मित्रांनो तुम्हाला काय सबस्क्राईब करण्यासाठी तुम्ही विचार करता.
तर आला आहात माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब करूनच टाका. हे बघा मित्रांनो, टाकलेला आहे आपण मध्ये फटा. आता हे बघू शकता तुम्ही, आपले पिल्ले कसे खात आहेत. हे बघा, बघा हे आता कसे म्हणजे आता हे जास्तीत जास्त अर्ध्या तासात फटा खलास करते, तर आणखीन अर्ध्या तासानं येऊन फटा टाकावाच लागेल. ठीक आहे, तर मी तुम्हाला थोडं मध्ये मध्ये जाऊन दाखवतो आपलं स्ट्रक्चर कसं आहे ते. तर आता आपल्याला मध्ये जाण्यासाठी परत पलीकडून जावं लागेल, कारण गेट पलीकडून आहे आपलं. बघत राहता तुम्ही. जाळीला सहित मारण्यासाठी टोटल खर्च आलेला आहे बघा 50,000. 50,000 खर्च येऊन पुन्हा शेळ्या आणलेल्या आहेत 1 लाख रुपयाच्या. 1 लाख रुपये शेळ्या आणलेल्या आहेत. आणि शेळ्या आणल्या आल्या एक एकदा येल्या तर मध्ये दुखणं आलं त्यांना. आमचे 7-8 पिल्ले वाया गेले, म्हणजे मरून गेले. तर त्यातून हे 5 राहिले. तर ह्या 5 पिल्ल्यांसाठीच झटावं लागतं. चला, इथं आलेलं आहे आपलं गेट, इथं आलेलं आहे. तर हे आता इथून आपण कारण बांधून ठेवावं लागतं, कारण बाहेर निघले तर बाहेर रान तर रानात धान तर बघू शकता. असं इथून मध्ये जावंच लागेल. हे बघा आपले झाडं, इकडे आंब्याचे झाड आहे, इथे हे जांबाचं, इकडे लिंबोणीचं, इथं हे असे मध्ये घास लावलेला होता, पण हे आता आयतन बघा किती झाले. तर हे असे लिंबुनी पण लिंब पण लागले. तर आता इथून पुढे फुलं लागून पुन्हा उन्हाळ्याच्या टायमाला फुल सीझनला आपले लिंब विक्रीला येतात. हे बघू शकता, बघा हे लिंब बघा, आपण आलेलो आहोत मध्ये. हे बघा पिले किती खात आहेत, बघा कसे खात आहेत, हे बघू शकता. ह्याच्यासाठी जास्त काही खर्च नाही, थोडंसं ह्याला मोकळं जागा पाहिजे, जागा असल्यानंतर खायला पाहिजे, खायला पाहिजे. ह्यांच्या पाठीमागं दुखल्यामुळं ह्यांच्या जरा तब्येती बेडाऊन झाल्यात. ह्यातले 5-6 पिल्ले वारले, म्हणजे मेले. हे फटा आपण जरा पलीकडे नेऊ थोडा.
खाली टाकला म्हणजे मग खात आहेत ते व्यवस्थित. बघा कसे खात आहेत, किती आनंदाने खात आहेत. तर हे इथं जांबाच झाड होते, वडिलांनी ह्यांची कटिंग केली तर हे काय आलेलंच नाही. तर कट केले आणि ते वाळूनच गेले. हे बघा इकडं पण एक होतं. तर हे ह्यांच्यासाठी 50,000 रुपये खर्च केले. तर आता घरी 7-8 शेळ्या आहेत, हे बघू शकता तुम्ही. चला मित्रांनो, आता घरी जाण्याची वेळ आलेली आहे, कारण ह्यांना खाण्यापिण्याचं नियोजन केलेलं आहे व्यवस्थित. तर माझी एवढीच इच्छा आहे की तुम्ही सबस्क्राईब करावा आणि थोडासा सपोर्ट मला पण करावा. सपोर्ट नाही केलं तर मी पुढे जाणार कसा? त्याच्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला मित्रांनो, ठीक आहे, चला.